नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते तुमच्या लाडक्या youtube चॅनलवर aai babancha Shiv. कोण?
शिव.
शिव. <laughs> तर आज मी शिवला घेऊन जाणार आहे महादेवांच्या मंदिरामध्ये, because आज आहे नागपंचमी. कशा पाय पडणार शिव? शिव कशा पाय पडणार? ओ, अशा पाय पडणार. हा, ओके. जायचं आपण मंदिरामध्ये? ओके, येतो सांग, येतो येतो. चला <laughs> तर जाऊया आपण मंदिरामध्ये, बघूया शिव तिथे कसा पाया पडतोय आणि कसं मंदिर आहे ते. आपलं आमच्या एरियामध्येच आहे, बाजूलाच मंदिर आहे. तर आपण बघूया, पाया पडून घेऊया. तर चाललो आम्ही देवबाप्पाच्या पाया पडायला.
हाय कर मम्माला, हाय कर.
हाय, चलो.
आम्ही इथे इथे हात पकडतो.
हळू उतर.
चला मम्माकडे बघा, मम्मा.
या, चला
चला जय जय बाप्पा करायचं.
चला या बाप्पा पाया पडायला.
करा जय जय बाप्पा.
तर फायनली आम्ही आलोय मंदिरामध्ये, आता पूजा करून घेऊ.
दे इकडे जय जय बाप्पा करा, जा जय जय बाप्पा करा. देते जय जय बाप्पा करा. खिशात ठेवा, खिशात.
हे घे,
जय जय बाप्पा करा जा.
पाया पड. देवबाप्पा कुठे आहे? हम्मा बा, हम्मा, हम्माच्या पाया पड. ही बा हम्मा, पाय पड हम्माच्या. कुठे हम्मा? ही बा हम्मा, ही बा समोर, ही बा हम्मा. जा पाय पड हम्माच्या. नो, घाबरतो कशाला? इकडे देवबाप्पाच्या पाय पड. आज सगळ्यांनी पूजा करून करून पूर्ण भरून गेलेलं आहे बेलाच्या पानांनी आणि फुलांनी. आई इकडे पूजा करते आणि शिव आईला हाका मारतोय. पाय पडायचे ना पप्पा देव बाप्पाच्या? Good boy. थांब, आईला पूजा करू दे, मग पाय पडू. हां, वरती टाका इथे ह्याच्यामध्ये.
पाणी ह्याच्यामध्ये टाकू आणि दूध दूध त्याच्यातच.
हां, सगळ्यांनी त्याच्यात टाकले दूध आणि पाणी. दूध पण ते पण त्यांनी भरलंय सगळं टाकून. तेच खाली मग चिकट होतं ना सगळं.
हां, तुला टिक्की लावू.
शिवला टिक्की पाहिजे. <laughs> लावली टिक्की? बघू शिव, दाखव. इकडे पाटी.
ए
जय जयकार बरोबर.
काय हो, तुम्ही बरे आहेत ना?
काय माहिती, बरं आहे ना? हो, बरे. हे मामी घे.
चलो या पाय पडायला. इकडे कसे पडायचे पाय दाखव मला. या ये पटकन, ये लवकर लवकर ये. आता नाही,
लाजतोय सगळ्यांना.
सगळेजण आले ना.
जा बाई संगाती मग aai baba.
इथे पाय
घे घे घे. म्हणजे गावात ना
पिल्लूला घे बाय.
पाय पडा, पाय पड, हात जोड, हात जोड, हात जोडायचे.
दोन हाताने, दोन हाताने. हा, चौका बेटा. हा, मला सुंदर हे.
इथे पाय पडा.
लाव एक.
चला, शिवचं झालेलं आहे पाय पडून आणि आमचं पण झालंय. तर आता घरी चाललोय आम्ही. शिव टाटा करा. ए पडशील, इकडे इकडे इकडे. तर इथेच आपला व्हिडिओचा पण एंड होणार आहे. तर चला टाटा बाय. बघायचं करामध्ये बघा घरी जाताना. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.